ह्या पाळण्यात न बसता यायले आता सध्या बसवलं. याच्यात दोघ जण मस्त्या करा लागले. इथं दोघाले आणून ठेवलं इथंचा. दोघं बी उड्या मारा लागले, मजा येऊ राहिली त्याले. ए उभी राह ना तू, उभी राह. आरामशी, पडले नाही पाहिजे, एकमेकाच्या अंगावर नाही पडले पाहिजे. हे उड्या मारा लागलं नाही, ऑटोमॅटिक उडा लागली. हसण्या हसण्यातच तू काही खेळून राहिली नाही, तू वजत काही नाही. हे ऑटोमॅटिक उडा लागली त्याच्या वजानं. दोघं मस्त एन्जॉय करा. हे पाहे तर निरा पागल. हे हातगीत मोडल रे बा, आरामशीर कर. काय देतो आलं, पूर्ण मस्ती काढून घ्या आता. इथं घरी काहीच नाही केलं पाहिजे ते आगाऊपणा. आता हे यायले हे झाल्याच्या नंतर बड्डे केकच काप नाही दिले. आता केक आणायला पण जायचं आम्हाला थोड्या वेळात नाही. तर माहोल हे यायचं ते काय म्हणतात त्याला, हे ड्रॅगन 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 चालू आहे इकडे. ड्रॅगनच्या समोर इथं मारू लागले उड्या या जाळीच्या अंदर. हा ट्रे पडला आहे. आरामान रे. ती वाहिली किती जोरात नाही पडू लागली, ते उड्या मारू लागलं, ते तिकडे ऑटोमॅटिक नाचू लागलं. असं या दोघांची कंडिशन व्हायला लागली.
मारुति कार या बुलेट गाड़ी के मुकाबले
एवढी मज्जा येऊ राहिली आहे. वाळली किडकिड ही आला तीच उडा लागली, त्याच्याच वजन आहे, ऑटोमॅटिक उडते. ए अंगावर पडसाल, अंगावर नाही, ए अंगावर पडशील, दूर राहा एकमेकाच्या. ए दूर राह, अंगावर पडशील.
तीन मिनट बाद
मस्त एन्जॉय करायला लागले दोघं. अरे ही पडली खाली. अरे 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 हो, ते थकून जाते आता. ही मस्त बसून पाळी करू लागली. हे बाई हटकून पडू लागलं. आताही वायली उड्या मारू लागली. अरे वा, अशा दोघांच्या मस्त मस्त्या चालू आहेत हा. बेंडकीन बेंडक्याच्या. ए पडशील रे अंगावर. अशा प्रकारे हे सगळ्या हे पाळणा चालू आहे वरी. त्यातनी बसायसाठी फायनली आणलं यायले. समोरच्या सीटा झाल्या बुकिंग द्यायच्या, झाल्या समोरच्या सीटा बुकिंग. हे दे रे दोन दे, दोन तिकीट दे दोन. चिल्लर नाही ना का? चिल्लर नाही ना बाय नजूच दे चिल्लर.
जाने लगा लड़का लड़की बुलेट वाला.
चिल्लर नाही ना मग माझ्याकडे पाचशेची नोट आहे.
चला जी, चलो ले लो गाड़ी ले लो अंदर में.
या दोघांचे दोन तिकीट घेतले. याच्यामध्ये मगरीतनी जाऊन बसणार आहेत आता ते डायरेक्ट.
स्टार्ट होने आ रहा मौत बुआ जल्दी पहुंचो, जल्दी पहुंचो.
हे माझ्याजवळ दिले, हे दोघ जण चालले तिथं.
जी हाँ, लड़का लड़की चलाएगा बुलेट गाड़ी, लड़का लड़की चलाएगा मारुति कार.
जाय आरामशीर, समोर बस तिथं एकदम.
पहला सर्कस पहला शो स्टार्ट होने जा रहा, जल्दी आ जाओ.
काय ए, ए समोर जाय ना, समोर तिथं जाय तिथं.
अगले शो के लिए पूरा आधा घंटा इंतजार करना पड़ेगा, वेट करना पड़ेगा.
हा होय तिथं. हा तसा बराबर आहे, बराबर आहे. दे रे,
जल्दी चलिए, जल्दी चलिए.
मी जाणार आहो याची शूटिंग काढायसाठी वरी.
बार काय
अरे बाबा, इथं पाहणे आहे तर राजा. हे आहे डेकोरेशन पूर्ण.
चला भाई, चला चला भाई, चला, चालू करा. गाडी जल्दी,
जमलं का रे? जमलं का? हा हा हे जवळ ठेवत नाही का? नाही, नको राहू दे, पकडून राहत. हे समोर धरून राहायचं तिथं. आता काही सीटा भरल्याच्या नंतर हे चालू होईल. हे जत्रेचा पूर्ण वातावरण, पूर्ण नजारा जत्रेचा.
गाड जल्दी गाड भाई.
बाप, हे वरी जाऊन फिरणार आहे. हे काहीतरी काय म्हणतात, हे पहिली बार झालं मंगरुळपीरले आणि हे बी पहिली बार झालं मंगरुळपीरले.
लाडी की लाडी की ला.
एकदम जबरदस्त पाहणं आहे बाकी. हे मी इथंच थांबतो. हा, समोरच हे आहे तोंड, हे रेल्वेचं स्टेशन आहे. खाली आम्ही इथून बुकिंग करून असं वरती आलेलो आहोत. चल ठीक आहे, मी जातो रे मग. हा यायला म्हणलं तुम्ही इथं बसा, मी जातो घरी.
चला भाई, चालू करा.
आहे ना रे, मी जातो घरी, तुम्ही थांबा इथं. नाही म्हणू लागले, मला बी थांबा लागते. बरं मी जाईन काय यायला सोडून, एवढं तर समजलं पाहिजे यायला. अरे चालू झालं, बातच चालू झालं, चालू झालं. गेली बी रेल्वे तिथून आणि इकडून येणार आहे हाय आता. अरे बाप, हे बातच चालू केलं ते सांगितलंही नाही. आणि मध्ये आला हे बदत अंगावर येते. हे बा, हे मागच्या वर्षी बी अशा याच्यात बसले होते, तर या वर्षी काय गर्दी नाही याच्यात, एवढेच जण बसून आहेत इथं. <laughs> पकडून राहिलं रे, पडशील ना टोबो. हे याच्या मागं काय करंट मारत चालले काय माहित बा, ते काय मशीन आहे काय नाही. अशा पद्धतीचं हे यायचं खेळणं आहे. आता याला गमते याच्यामध्ये. आता हे दुसरी चक्कर, दोन तीन चक्रा मारून यायले खाली उतरून घेते ते.
संपलं. झालं बी यायचं. चला रे, इकडून चाल, इकडून जा. चला. कसं वाटलं?
टावर मध्ये.
कसं वाटलं?
मस्त.
चल.